शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंनी निवडणुकीच्या अगोदरच उद्धव ठाकरेंच्या या शिलेदारांना मोठं गिफ्ट. मित्रांनो, मतदान होण्या अगोदरच उद्धव ठाकरेंच्या या 20 विजयी शिलेदारांची नावे, नेमके कोण आहेत उमेदवार जे 100% होणार विधानसभा 2024ला आमदार? ठाकरेंच्या विजयी आमदारांची यादीच मित्रांनो सविस्तर जाणून घेऊया कोण होणार 288 पैकी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार. पहिलं नाव येतंय अद्वैत हिरे, मालेगावमधून, यांना पुन्हा संधी मिळणार आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे रमेश कोरगावकर, भांडूपमधून उद्धव ठाकरेंचे निष्ठावान आमदार, यांचा देखील विजय निश्चित मानला जात आहे. शंकरराव गडाख हे नेवासेमधून पुन्हा ठाकरेंचे आमदार म्हणून दिसून येतील. राजन तेली सावंतवाडी, दीपक केसरकर यांना धूर चारत आता राजन तेली पुन्हा आमदार होत आहेत. हा ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा मानला जाते. सुनील राऊत, उद्धव ठाकरेंचे विक्रोळी भांडूप विधानसभा मतदारसंघातून विजय होणारे पुढचे उमेदवार आहेत मित्रांनो. त्यानंतर उदयसिंग राजपूत, सध्या कन्नड विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा जलवा इथून मिळताना दिसतोय. भास्करराव जाधव, गुहागर विधानसभा मतदारसंघातून भास्करराव जाधवांचा विजय निश्चित झालाय आणि ते विजयी होताना जाणवत आहे. वैभव नाईक मित्रांनो, सिंधुदुर्ग कुडाळ मतदारसंघातून वैभव नाईक हे नितेश निलेश राणे या दोघांना पुन्हा चितपट करताना दिसत आहेत. राजन साळवी यांचा देखील उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने विजय महत्वाचा मानला जातो, ते देखील आघाडीवर असल्याचे चिन्ह यावरून दिसतंय. ऋतुजा लटके, अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंच्या ऋतुजा लटके या देखील आघाडीवर असल्याचं दिसतंय. त्यानंतर पुढचं नाव होते सुनील प्रभू, दिंडोशी विधानसभा मतदारसंघातून संजय निरुपम यांचा दारुण पराभव या भागात होत असल्याचं सध्या जाणवत आहे. वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे वरुण सरदेसाई यांच्या विजयावर देखील शिक्कामोर्तब होत असल्याचं सध्या सगळीकडे चर्चा आहे. वरळी विधानसभा मतदारसंघातून आदित्य ठाकरे यांचा विजय देखील निश्चित मानला जात आहे. इथे ठाकरेंची ताकद जबरदस्त वाढली आहे. त्यानंतर संजय कदम, खेड दापोली विधानसभा मतदारसंघातून रामदास कदमांसाठी नक्कीच धोक्याची घंटा, या भागात संजय कदम आमदार होतील. त्यानंतर पुढच्या आहेत दहिसर विधानसभा मतदारसंघातून तेजस्विनी घोसाळकर यांना देखील पुन्हा संधी मिळते मित्रांनो. पुढचं नाव येते महाड विधानसभा मतदारसंघातून स्नेहल जगताप या सध्या भरतशेठ गोगावलेला धूळ चारत विजय होतील अशी शक्यता तयार झाली. त्यानंतर नाशिक मध्यमधून वसंत गीते ठाकरेंचे उमेदवार सहज विजय होतील अशी शक्यता आहे. मित्रांनो, याबद्दल आपणाला काय वाटतंय? अजून उद्धव ठाकरेंचे कोणते असे उमेदवार आहेत जे विजय होतील? आपणास माहीत असलेल्या आमदारांची यादी, यापैकी कोण कोण जिंकेल तेही प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.